हनुमान की जय, पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः, श्री सीतारामचंद्राय नमः. ऐकुणी ते उत्तर पोळले भरताचंतर, बोलो आदरी खडतार कपी उत्तर ऐक
नंदीरामाच्या ठिकाणी भरत आणि हनुमंत हनुमंतांनी सावधान केले. जेव्हा भरताचे शब्द ऐकल्याबरोबर असणारा हनुमंताने मारुतीरायाचं बसतलं आणि हनुमंतरायांनी त्या ठिकाणी भरताच्या शब्दाचा विचार करायचा प्रयत्न केला.
न साधता राम कार्यासी उदया पावतार विषय, समूळ छेदिन मी त्यासी बाणाग्रे शिक्षण मात्रे.
हा भरताने स्पष्ट सांगितलंय बा, प्रभू रामचंद्राच्या कार्यात किंवा धर्म कार्यामध्ये जर असणारा हा सूर्य आडवा येत असेल तर त्याला अगदी असणारा मी वरी येऊ देणार नाही, एवढं सामर्थ्य अगदी माझ्या धनुष्य आणि बाणामध्ये आहे.
तुझसे उशीर होईल दरिया, सरपर्वत बाणाग्रिय, बैसोनिया राम भारी, क्षणा माझारी पाववीन.
हनुमंता अगदी लक्ष असू दे, जर का अगदी ते असणार तुला जायला उशीर होत असेल तर काही क्षणामध्ये अगदी असणार मी माझ्या अगदी असणार बाणाच्या बाणाग्रावर बसून तुला अगदी असणारा सूर्योदयांच्या अगोदर येथे तुला पाठवेल.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, अति गोड निरूपण सावधान परिसावे.
असं म्हणल्याबरोबर हनुमंतरायाने असणारे शब्द थांबवले, जाण्या येण्याचा विचार बाजूला ठेवला आणि भरताचं मनोगत पूर्ण केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही, भरताची इच्छा पूर्ण केल्याशिवाय आपल्याला पुढे निघता येणार नाही, असा निश्चय मनामध्ये केलेला आहे.
चतुर एक जनार्दन करिता निज गुणानुकथन, शब्दासी परत भोगुन निज रूपी लीन तो दान.
विशेषतः अगदी परिहारांती विशेष गुरुवारी अगदी असणार जनार्दन स्वामीला अगदी त्या ठिकाणी असणार नमस्कार घालून, कारण ज्या ज्या वेळेस अगदी भगवंताच्या चरित्राची असणारी चरित्रगाथा वर्णन करीत असताना आज ज्ञान आणि अगदी विज्ञान याची उपरती होणं आणि शब्दानुसंधान साध्य होणं ही त्याच्या कृपेनं अगदी त्या ठिकाणी आणि गुरुच्या अगदी त्या ठिकाणी असणारा हस्त अगदी मस्तकावर आला आणि ज्याच्या कृपेनं अगदी.
त्या ठिकाणी शब्दरचना.
स्वयं निज रूपी लीन झाला तरी न राहे उगला, निज कथा काय वहिला राहून ठेला साक्षीत्वे.
आ केवळ अगदी त्या ठिकाणी ज्याची त्यांनी अगदी करून घेतली, हा करता मी नसताना अगदी त्या ठिकाणी असणारे बळबळ अगदी त्या ठिकाणी असणार आ मी तू करता नाही असं समज आणि अगदी त्या ठिकाणी चरित्र लिहिली.
न कदाचित चुकवणी जाय म्हणवनी आड उभा ठाय, जर साची लागला आहे परत नोहे अनुमात्र.
आ ज्याने अगदी त्या ठिकाणी असणार आ लिहिली अगदी त्या ठिकाणी असणार, कारण एक बार अगदी त्या ठिकाणी असणाऱ्या देवाने आपल्याकडे बघितले बघितलं की अगदी काय करून घेईल काही सांगता येत नाही.
तरी भरवसा नाही पोटी म्हणवणी श्रीरामासी मजगाठी, घालून ठेला अवचटी अति संकटी सांडील.
आ बस अगदी त्या ठिकाणी जर का तुला असं वाटलं, भरोसा नाही असं वाटलं, असं काही असं तुझ्यावर असं मोठं संकट आलं असं काही समजू नको, नक्कीच भरवसा ठेव. कारण अगदी चित्त ठाई असू दे, मन अगदी स्थिर कर, एकाग्र बुद्धी करून अगदी त्या ठिकाणी असणार तुझं कार्य करण्यास तू समर्थ करून घेणार आहे, अगदी वेगळा आहे.
लागला सजत तेथ काही न चाले मत, शोधोनी हम्मन बुधी चित्त क्षीणव्रत वध केले.
बस अगदी त्या ठिकाणी संसाशी लागला पाठी अगदी त्या ठिकाणी माझं मन बुद्धी चित्त अगदी त्या ठिकाणी केलं केलं आणि याने करून घेतलेलं आहे.
सभा हे माझा करुणी गोळा एका एके पालटोनी ठेला, उपाय सर्वता तुटला पडल पडल्या गावनी.
मग मात्र अगदी मी असणार केवळ येते असताना इंद्रियहीन गणित झालो आणि मग मात्र असणारा करता करविता तो भगवंत आहे, करून घेणारा अगदी तो आहे आणि त्याचं कार्य अगदी असणारा आहे ठेवला.
झणे मी मौने राहे म्हणून वाचाळी स्वय होय, निज कीर्ती स्वय गाय करू काय आता मी.
मला मात्र आता काही सूचना असं झालं, माझी वाचा देती असणारी आ माझी उरली नाही, मग माझी वाचा झाली अशी अनावर छंद या नामाचा लागला असे अशा स्थिती नागी त्या ठिकाणी माझी वृत्ती अगदी असणार झाली.
काही न चाले सर्वता जो करील तत्वता, शरणालो साधू संत विचारा आता मज सांग.
अशा वेळेस अगदी त्या ठिकाणी मला काही सूचना असं झालं, मग अगदी त्या ठिकाणी काय करावं काय करू नये आणि कुणाला अगदी माझं हित सांगावं, मग मात्र मी साधू संतांना शरण आलो.
नेने प्रेमाचा बोल प्रमेय उतळ की खोल, नेने योजुनी बोल बोल वक्ता केवळ श्रीराम.
बस आधी त्या ठिकाणी असणार मी बाबा अगदी काय करू शकतो, काय केलं नाही हे मला काही कळत नाही, पण मला बोलविता अगदी त्या ठिकाणी राम आहे.
नेने पद बांधवित पांती रिगुणाई संस्कृती, लेखणी देऊनी माझ्या हाती रामणी कृती लिहविती.
हा मला हा छंद नव्हता, पण अगदी त्या ठिकाणी त्याची कृपा झाली आणि त्याचा अगदी त्या ठिकाणी चरित्र त्याने लिहून घ्यायचं असं माझ्याकडून ठरवलं. न इलाज असता अगदी त्या ठिकाणी मी भगवंताच्या कृपेने हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करीतो.
या लागी स्वामीनाथा माझ बोल नाही सर्वथा, वरद हस्त माझे माता ठेवणी आता क्षमा कीज.
हा तरी याकरिता या साधू संतांच्या चरणी मला येथे असणारा साष्टांग दंडवत घालून इच्छा व्यक्त करावा असं वाटतं की तुम्ही देखील माझ्यावर कृपा करावी आणि अगदी त्या ठिकाणी जी काही अगदी त्या ठिकाणी असणारे हे वध बंध उत्पत्ती आदी असणारे श्लोक त्याच्यासाठी मला येथे असणारे तुम्ही अनुमोदन देऊन अगदी त्या ठिकाणी तुम्ही स्वस्थ करावं.
तव कृपाळ साधू जन उभय हस्ता लिंगुन, स्वय बोलते झाले वचन अमृता होऊन सुखकारी.
त्यावेळेस साधू संतांना ती त्या ठिकाणी माझ्या चरित्राची दया आली, माझ्या आधी त्या ठिकाणी याचनेला ज्यांनी असणारे दाद दिली आणि साधू संतांनी माझ्यावर कृपा करून ज्यांनी आधी त्या ठिकाणी मला अनुमोदन द्यायचं ठरवलं.
तू का भागी दोषी करुणा काय श्रेया होतो सिधी नवदन, वक्ता एक जनार्दन ते ते तू कोण परिहार.
साधू संतांनी अभय देऊन येथे मला स्थिर केलं आणि सांगितलं, तू कशाला चिंता करतो, कशाला परिहार देण्याचा प्रयत्न करतो, कशाला ती माझं माझं म्हणून अंगावर घेतो, तुझ्या डोक्यावर तुझ्या सद्गुरूचा जिथे कृपा असतंय आणि वृद्ध असताना तू अगदी त्या ठिकाणी बोलवतो आणि ज्याचं त्याने करून घ्यावं. अगदी आपली असणारी बोलणं करणं म्हणजे मग कटकट आहे.
तुझे निमुखे हे कथा आवडली श्री रघुनाथा, वाचे वचन वदता स्वय तत्वता होऊन केला.
हा खरं तर अगदी साधू संतांची अमृतासारखे गोड शब्द, वाचा वचन आणि वक्ता, केवळ अगदी तो असणारा करता करिता भगवंत आहे आणि दिलीच कोण वाचा, अगदी त्याचं असणारं वक्तव्यात रूपांतर झालं आणि ते वचन ठरलं, असे शब्दाची अगदी ऐक्यता करून घेणारा भगवंत.
कुंग भरुणी मसकेसी आवडे स्वामीजी मानसी, दोन्ही वाजवी जैशी तैशी सबंध मसकेसी असेना.
हा सुंदर अगदी असणारा निर्माण केलेला माझ्या ज्यात अगदी त्या ठिकाणी असणारा हवा भरून फुंकण्यासाठी केवळ तो तरी फुंकणारा वेगळा आहे.
आहे. माध्यम अगदी खूप असणारा वेगळा, मग अगदी त्या ठिकाणी बाजा वाजविणारा वेगळा असेल तरच बाजा वाजत असणार, बाजा वाजत नाही.
ऐसे निज कृपा साधु वचन विनविला एक जनार्दन उल्हास पावन चौगुण लोटांगण विनवीत.
असं तरी अशा प्रकारे अगदी साधू संतांनी मला अनुमोदन दिलं, आशीर्वचन दिलं. मग मात्र माझ्या मनाला अगदी असताना समाधान वाटलं, चित्त स्थिर झालं आणि मग माझ्या बुद्धीला परत चेतना प्राप्त झाले आणि मी सदैव अगदी त्या ठिकाणी भगवंताच्या चरित्राला प्रवृत्त झालो.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवण करुणे कपीचे पूजन पाणी बैसून घोळवील.
अशा प्रकारे अगदी असणार सातत्याने चालू असलेली प्रभू रामचंद्राची चरित्रगाथा ज्या शक्तिप्रसंगातील पाचव्या अध्यायाला पूर्णता प्राप्त होते आणि सहाव्या अध्यायामध्ये हनुमंत अगदी असणार भरताचं मनोगत म्हणजे अगदी भरताला जी काही अगदी इच्छा होती की मला माझ्या प्रभू रामचंद्राचे साकल्य वर्तमान किंवा रामचरित्र सांगावं, याशिवाय अगदी जाऊ नये पुढे, अशी जी काही इच्छा प्रकट केली होती, अशा आवडीनं अगदी त्या ठिकाणी भाव भरताचा पाहून प्रेमाने अगदी त्या ठिकाणी हनुमंताला हलता येईना गेलो. आणि सहाव्या अध्यायामध्ये म्हणजे पुढच्या अध्यायामध्ये हनुमंत अगदी असणार भरतजीला येते असणार सुंदर अगदी रामायण सांगतील आणि यामध्ये अगदी असणाऱ्या दोघांचंही अगदी समाधान होईल.
देगावकर वाचक.
ही प्रथा आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये वाचक तुमच्या पुढच्या अध्यायाची यामध्ये.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वाचक देगावकर, सूचक चुडाळेकर, का चुडाळा
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
वाचक देगावकर
नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
नंबर झाला, नंबर झाला.
हो.